गांजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. कळाला देव? साधू हाच देव आहे. संत gajananmaharaj हे हे दैवत आहे, आपले देव आहेत ते. आणि यांची आपल्याला भेट व्हावी असं वाटत असेल तर जीवनामध्ये जो त्याग लागतो, आता काय त्या त्यागाचं वर्णन सांगावं तुम्हाला. आपण संसारिक आसक्त जीव आहोत. आपण काहीही परमार्थ करत असू ना, काहीतरी भेटील का? भागवत ऐकलं की आमचं बरं होईल का? बरं, फलाची अपेक्षा आहे, परंतु एका जन्मातलं नाही, जन्मोजन्म तुमचं कल्याण करून देणारं शास्त्र म्हणजे भागवत शास्त्र आहे. कृपादान केले संती कल्पांती ही सरेना. कल्पतेच्या कल्प जरी गेले तरी संतांनी केलेलं कृपादान संपणार नाही. अशी साधू कृपा करत असतात. आणि त्याकरता पहिले जीवनातलं जीवनातला त्याग म्हणजे अर्थ काम चाड नाही चित्ता. साधूची भेट होण्याकरता साधन काय? अर्थ काम चाड नाही चित्ता. होते का खाली तुमचं चित्त? कोणाच्या मागं लागलं? बरं का? मग हे किती अंतर झालं आता. हे तुम्ही काय बोलून राहिले महाराज, त्याच्याशिवाय काय चालते नाही? परंतु साधू भेटण्याकरता ही लक्षणा केलेली आहे. अर्थ काम चाड नाही चित्ता, माना मान मोह माया मिथ्या. माना मान मोह माया मिथ्या. बरं का?
वर्ते समाधानी जाणूनी नेनता, वर्ते समाधानी जाणूनी नेनता, तै साधू भेट देती अवचित्ता रे. ऐशे कैशे याने भेटती ते साधू, ऐशे ऐशे याने भेटती ते साधू. सोपी आहे का? बरं का? प्रमाण आहे एक, बघा तुम्ही. असता जाता रवी धरवेल, बाये हेळा सागर तरवेल, परिया साधूची भेट. चंद्रामृत सुखे शेववील,
चंद्रामृत सेविहा सेविल.
चंद्रामृत सुखे शेववील,
चंद्रामृत सुखे सेविल.
शेव असता जाता रवी धरवेल,
असता जाता दरी अडवेल.
असता जाता रवी धरवेल,
असता जाता रवी घडवेल.
बाहे हेळा सागर तरवेल.
बाहेरा सादर करवेल.
परिया साधूची भेटी न होईल गा, चंद्रामृत सुखे शेववील, चंद्रामृत सुखे शेववील,
परिया साधूची भेटना घडील गा. आ चंद्रामृत सेविया सेविल.
मृत सुखे शेववील.
चंद्रामृत के सेविल.
किती दुर्लभ साधूची भेट सांगितलेली आहे बघा. एक वेळ तुम्हाला चंद्रामृत सुखे शेववील मिळते का नाही तुम्हाला चंद्रामृत? कोण्या दिवशी? कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी. पेत असताना पेत जा, काय वांधा नाही. चंद्रामृत सुखी शेवविल, असता जाता रवी धरवेल.
धरला होता का कोण? अस्ता जाता रवी धरवेल, अस्ता जाता रवी धरवेल. हा अस्ता जाणारा सूर्य एक वेळ धरल्या जाईल आणि धरला होता कोण? तो गिळायला गेले ते ते धरला होता. आणि तुमच्यातल्याच कोणातरी, तुमच्या नाही, तुमच्या जर काही मिळ नाही बसा इकडला कोण धरला होता? हा, इसको बोलते भाई श्रोता. भागवतकारांना जास्तीची डेगा मारू नये. बघा, आमची आई सांगते, अनुसया मातेची जी बहीण होती सया, अनुसया मातेची जी बहीण सया, बरं का, तिने धरला होता. आता ती कथा भागवतात नाही. आणि याच्यातलं त्याच्यात करायची मला सवय नाही. मग बाबांना तर हे सांगितलंच नाही. आता काय काय सांगाव, कसं कसं सांगाव, काही एवढ्या वेळात काही होत नाही बाबा, काही होत नाही. अरे जन्मच्या जन्म गेले तरी हे आपल्याला मिळत नाही. मा अनुसया मातेची जी बहीण आहे सया, एक वेळचा असा प्रसंग आहे, ओझरत्या भावामध्ये तो विषय आला म्हणून बोलतोय, पण भागवतातला विषय नाही, त्या आत्मदेव ब्राह्मणाच्या कथेसारखा. ते हरिवंश पुराणातली कथा आहे बरं. अनुसया माता आणि सया एक वेळ माहेरीला असताना अनुसया मातेच्या आश्रमाला आग लागली होती. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. खरं का? तुम्ही का सामान्य समजले काय? नाही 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 नाही, हा विषय सामान्य नाही.
आणि आश्रमाला आग लागली असताना अनुसया मातेला ते कळालं. तिने आपला पदर घेतला आणि असा सोडला. सोडल्याबरोबर सयेचं लक्ष गेलं अनुसया मातेकडे. का गं ताई, काय झालं होतं हे तू असा पदर काय सोडतेस? अगं म्हणे माझ्या आश्रमाला आग लागली होती आणि ते मी विझवली. कशाचं सामर्थ्य हे? ते म्हणे मी पतिव्रत आहे. तिचं लग्न झालं नव्हतं सयेचं. तिला असं वाटलं, अरे बापरे, काय पावर आहे पतिव्रतेची. तिच्या मनामध्ये असं निर्माण झालं की आता आपण विवाह करावा. ठरवलं तिने, जो कोणी उद्याला सूर्य उगवल्याबरोबर या गावामध्ये जी व्यक्ती येईल त्याच्याबरोबर मी विवाह करेल. बरं का? सूर्य उगवल्यानंतर प्रथमतः या गृहा गावामध्ये जो प्रवेश करेल त्याच्या गळ्यामध्ये मी माळ घालेल. आणि त्याच वेळेस असणाऱ्या त्या ग्रामामध्ये एक रोगाने पीडित झालेला, तो कोणता रोग होता पूर्वीचा? हा, तुमच्या भाषेमध्ये त्याला काहीतरी नाव आहे. हा, रोगिष्ट असलेला तो त्या गावामध्ये त्याने प्रवेश केला आणि ठरवल्याप्रमाणे असणाऱ्या त्या सयेने त्याच्या गळ्यामध्ये माळ घातली. त्याचं नाव बी आता मला माहीत आठवत नाही. आणि ही कथा बहुतेकमध्ये कथा कल्पतरूमध्ये हा विषय आलेला आहे. त्याच्या गळ्यामध्ये माळ घातली, त्याला पती म्हणून वरलं, त्याची सेवा करू लागला. सया सेवा करत असताना पतीच्या मता अनुसरून पतिव्रता अनायेशी आत्महिता भेटीची बई.
स्त्रीचा पती हा देव आहे, तिने दुसऱ्या देवाजवळ जायची गरज नाही, त्याला कधी दुखवायचं नाही. उठल्याबरोबर काय करायचं, त्याचं दर्शन घ्यायचं. जर भागवत कानात गेलं असेल तर घे जा उद्यापासून. आणि पोरं हो, ज्यांना आई आहे, जिवंत आहे, त्यांनी उठल्याबरोबर फक्त आईचं आणि गोठ्यामध्ये गाईचं दर्शन घ्यायचं. या जगतामधलं हे दोन दैवत आहे. सर्वात मोठं दैवत आहे मातृदेव भव, बरं का. दुसरं दैवत आहे पितृदेव भव. तिसरं आहे आचार्य देव भव. चौथा आहे अतिथी देव भव. हे एवढे मोठे जिवंत दिसणारे देव सोडून आपण मृतदेवाच्या मागं लागले, बरं का. आई परमात्म्याने असं एक पात्र निर्माण केलेलं आहे जीवनामध्ये, बरं का. म्हणून संतांनी असणाऱ्या त्या परमात्म्यालाच, कारण मी तर काही तिकडे जाणारा माणूस नाही आहे. आई माझी नको मायेचा नाही का? अरे तुम्हाला काय त्या सागराची किंमत आहे. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता,
कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता.
बंधू ओ बंधू बहीण बंधू चलता कृष्ण. अरे त्याच्यात तू आला की मलाच भुकून जाते. आ बहीण बंधू चलता कृष्ण माझा, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझा तारू. हो कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझा तारू.
बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझा तारू, कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझा तारू.
ओ उतरी पहिलं पारू भवनदीता, कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझा तारू, कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझा तारू.
कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझा तारू, कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझा तारू.
बरं.